नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. बहिर्जी स्मारक विद्यालयात वसमत येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथीनिमित्त महापुरुषांना विनम्र अभिवादन. दिनांक एक ऑगस्ट रोजी वसमतच्या हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करून या दोन्ही महापुरुषांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक पी जी शेळके सर, तसेच पर्यवेक्षक जी आर आर्किडवार, पर्यवेक्षिका श्रीमती एस व्ही जाधव, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते क्रीडा शिक्षक D R Bhosale sir, Shri Gadgile sir यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेस पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर विद्यालयातील कुमारी पांडे आणि तोटेवाड या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर आवाजात स्वागतगीत सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डी आर भोसले सरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पी जी शेळके सरांनी महापुरुषांचे विचार आणि कार्य आचरणात आणून आपले जीवन सर्व सुंदर बनवावे असे प्रतिपादन केले. तसेच दोन्ही महापुरुषांच्या विचाराला आणि कार्याला अभिवादन केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वर्ग नववीतील विद्यार्थिनी कुमारी श्रुती नाकोडे आणि पूर्वा भागवत यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार कुमारी प्रज्ञा नरवाडे या विद्यार्थिनीने केले. S S Bhaikar sir, Shri Watode सरांनी अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन केले. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यालयातील मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. वृत्तांत लेखक श्री एस कदम तसेच छायांकन श्री अमित गजबल यांनी केले आहे.
त्यांच्या पोवाड्यात उतरलं. आणि पुढे फकीराम.